नमस्कार. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांचे सामाजिक कार्य अतिशय मोठे आहे. धार्मिक क्षेत्रासोबतच सामाजिक कार्यात त्यांचा मोठा पुढाकार असतो. देहदान, रक्तदानाच्या त्यांच्या चळवळी मी अतिशय जवळून बघितल्या आहेत. गेल्या जानेवारी महिन्यात संस्थांतर्फे 1239 रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली आणि त्यातून 1,36,270 बाटल्या इतके रक्त संकलित करण्यात आले. एका महिन्यात इतक्या मोठ्या प्रमाणात रक्त संकलित करण्याचा हा एक विक्रमच असावा. हे रक्त शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या गोरगरिबांना दिले जाते. देहदानाची सुद्धा मोठी चळवळ ते चालवतात. आत्तापर्यंत 81 जणांनी देहदान केले आणि ते वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आले. यातील 12 जणांनी अवयवदान देखील केले. समाजाची ही फार मोठी सेवा आहे. संस्थांचे सर्वच उपक्रम हे शासनाला मदत करणारेच असतात. त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करतानाच मी संस्थांना या लोकोपयोगी कार्यासाठी शुभेच्छा देतो. आदरणीय नरेंद्राचार्य महाराजांना वंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.